नमस्कार, आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आज पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत भारताची दोन कांस्य पदक जिंकणारी मनू भोकर आज तिसरं पदक जिंकण्यात अपयशी ठरली आणि तिची हॅट्रिक फुकली. 25 मीटर पिस्तूल फायरिंगमध्ये तिनं 28 गुण मिळवले आणि कांस्य पदक मिळवणाऱ्या स्पर्धिकेनंही 28च गुण मिळवले होते, पण तिची कुठेतरी तांत्रिक मनू भाकरची चूक झाली आणि त्यामुळं ती पदकापासून वंचित राहिली. यामुळं देशभर हळहळ व्यक्त होत असली तरीही तिनं यावर्षीच्या ऑलिम्पिक स्पर्धेत केलेल्या आपल्या खेळानं सगळ्यांची मनं मात्र जिंकली आहे. राज्य सरकारनं आज बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत, तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील आणि काही मंडळींसोबत एक शिष्टमंडळ अंतरवली सराटी येथे संघर्ष योद्धा मराठ्यांना ओबीसीतूनच सरसकट व सगळे सोयऱ्यासह आरक्षण मिळावं या मागणीसाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांची अंतरवली सराटी येथील सरपंच यांच्या फार्म हाऊसवर भेट घेतली. या भेटीत अनेक विषयावर चर्चा झाली असण्याची शक्यता नाकारता येत नाही, परंतु आज अचानक राज्य सरकारला आपलं शिष्टमंडळ मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला पाठवण्याची का गरज भासली हे मात्र अद्याप कळू शकलेलं नाही. मनोज जरांगे पाटील यांच्यावर भारतीय जनता पक्षाचे विधान परिषदेतले आणि विधान सभेतले काही मोजकेच, पण तेही शहरी तोंडवळा असणारे, त्यांना शहरातील राजकारणात त्यांचं नाव असलेले असेच आमदार विरोधात टीका करत असले तरी ग्रामीण भागातील भाजप आमदार मनोज जरांगे पाटील किंवा त्यांच्या आंदोलनाबाबत शब्द काढण्यास धजावत नाही, हेही तेवढंच खरं. आणि त्याचमुळं आज त्यांना जे भेटायला राज्य सरकारनं शिष्टमंडळ पाठवलं त्यात ग्रामीण भागातून निवडून येणारेच विधानसभेचे सदस्य होते हे दिसून आलं आहे. याच्यात काय चर्चा घडली काय नाही हे जरी कळू शकलं नसलं तरीही मनोज जरांगे पाटील यांनी आपली स्पष्ट भूमिका या आमदारांसमोर मांडली, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि मग त्यांना त्यांनी खडेबोल पण सुनावल्याचं वृत्त आहे. शुक्रवारी राज्य सरकारनं राजकीय गुन्हे दाखल असलेल्या सर्व मराठा आंदोलकांवरील खटले मागे घेण्याचा निर्णय घेतला असून तसा अध्यादेश पण जारी केला आहे. यावरून <clears throat> सरकार विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जरांगेबाबत थोडी का होईना त्यांची व त्यांच्या आंदोलक मराठ्यांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करत आहे, हे मात्र नक्की. इकडं गेल्या महिनाभरापासून चर्चेत असणारं खेडकर कुटुंब आजही त्याच ह्याच्यावर ही आहे. पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांनी जमिनीच्या प्रकरणात मावळ तालुक्यातील शेतकऱ्यांवर पिस्तूल रोखल्याचा गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यात मनोरमा खेडकर यांना काल जामीन मंजूर झाला, तोही अटी शर्तीसह. त्यांनी फिर्यादी किंवा जे आहेत त्यांना धमकावणे, पोलीस आयुक्त आणि पुणे पोलिसांची परवानगी घेतल्याशिवाय पुणे शहर सोडू नये आदी अटीवर त्यांना जामीन मंजूर झाला आहे. पूजा खेडकर हिनं जी 12 ते 13 वेळेस UPSCची परीक्षा दिली, त्यात 7 ते 8 वेळेस तिनं तिचं आपलं नाव सारखं बदललेलं दिसून आलेलं आहे. तिनं प्रशिक्षण सुरू असताना मसूरी येथील प्रशिक्षण केंद्रातही आपल्या वागण्यानं असंच वेगळेपण हे केलेलं होतं आणि त्यामुळं तिला तिथेही जवळपास 7 मेमो मिळालेले होते. पूजा खेडकर हिचा पतियाळा हाऊस कोर्टानं परवा जामीन नामंजूर केला आहे आणि त्या अद्यापही ती दिल्ली पोलिसांच्या हाती लागलेली नाही. त्यामुळे ती कुठे आहे, देशात आहे की देश सोडून फरार झाली, याबाबत आता उलटसुलट चर्चा आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.